आपल्याला याची कल्पना असेल की साधारण एक महिना आता होत आला या सगळ्या घटनेला. सावरी, जिल्हा सातारा येथे ड्रगच्या संदर्भाने एक धाड पडली होती आणि ही धाड ज्या ज्या कारणामुळे ही धाड पडली होती त्याच्यामध्ये हे स्पष्ट होतं की विशाल मोरे आधी मुलुंडमध्ये एक धाड पडली होती, त्यानंतर वर्ध्यामध्ये एक धाड पडली आणि मुलुंड आणि वर्ध्याच्या नंतर विशाल मोरे नावाच्या व्यक्तीची माहिती मिळाली. त्यानुसार मुलुंडचे पोलीस हे विशेषतः क्राईमचे, स्पेशल क्राईमचे जे पोलीस होते ते पुण्यामध्ये पोचले. पुण्यामध्ये त्यांनी विशाल मोरेला अटक केली. विशाल मोरे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचा पदाधिकारी. विशेष म्हणजे आठ दिवस आधी याची नियुक्ती झाली होती. जशी ही बातमी पुढे आली, बॅकडेटमध्ये तो आमच्या पक्षात नाही असं दाखवलं गेलं. विशाल मोरेच्या सांगण्यावरून पुढे दोन रेड झाल्या होत्या. त्या दोनमधली एक महत्त्वाची रेड होती ती सावरीची. सावरीची रेड ज्या भागामध्ये झाली ती जमीन प्रकाश शिंदे नावाच्या माणसाची आहे असे पुढे आले. पण प्रकाश शिंदे कोण आहे हे विचारल्यावर साताऱ्याचे एस पी तुषार दोशी यांनी सांगितलं की हा प्रकाश शिंदे तो प्रकाश शिंदे नाही जो प्रकाश शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाऊ आहे. पण आपण मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या संबंधाने ही सगळी बैजवार माहिती स्पष्ट केली आणि प्रकाश शिंदे हे एकनाथ शिंदेचे भाऊच आहेत या संबंधाने सगळे पुरावे, कागदपत्र हे आपण मागच्या पत्रकार परिषदेमध्ये दिले. त्यानंतर प्रकाश शिंदे माध्यमांच्या समोर आले आणि म्हणाले, हो ठीक आहे, परंतु मी आता ते हॉटेल, ती जमीन माझी नाही. मग आपण त्या जमिनीच्या सातबारा दाखवल्या. त्यानंतर ते म्हणाले की तिथे मी रिसॉर्ट चालवतच नाही, ती काही कमर्शियल प्रॉपर्टी नाही. मग आपण ती प्रॉपर्टी कमर्शियल आहे हे अगदी ऑनलाईन डेमो करून दाखवलं. आता त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की ही प्रॉपर्टी मी विकलेली आहे. तर काही गोष्टी आपल्याला पहिल्यांदा सांगितल्या पाहिजेत की मुळात प्रकाश शिंदे खोटं बोलत आहेत. ड्रगच्या प्रकरणामध्ये आपल्याला कदाचित कल्पना असेल की शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला ड्रगच्याच प्रकरणामध्ये अटक झाली होती. ही अटक जेव्हा शाहरुख खानच्या मुलाला झाली त्यावेळेला त्याच्याकडून जे ड्रग्ज जप्त करण्यात आलं होतं ते ड्रग्ज किती होतं साधारणतः, तर त्याच्यामध्ये फक्त तेरा ग्रॅम कोकीन होतं. हे फार विशेष आहे की तेरा ग्रॅम कोकीन आर्यन खानकडे मिळालेलं होतं, एकवीस ग्रॅम चरस होतं आणि बावीस, अर्थात हा पोलिसांनी पंचनाम्यामध्ये लिहिलेला रिपोर्ट आहे, खरं खोटं त्यांनाच माहिती, कारण याचा खरं खोट्यापर्यंत जेव्हा नवाब मलिक पोचायला लागले तेव्हा नवाब मलिकांचं काय झालं हे मी वेगळं सांगायची गरज नाही.
तेरा ग्रॅम कोकीन, एकवीस ग्रॅम चरस, बावीस गोळ्या एम डी एम एच्या आणि पाच ग्रॅम एम डी ड्रग्ज एवढं ते त्यांच्याकडून जप्त झालं होतं. त्यानंतर आर्यन खानला ताब्यात घेतलं गेलं. आर्यन खानची जामीन होण्यासाठी बऱ्याच बऱ्याच मशक्कती कराव्या लागल्या आणि तो जामीन लवकर झाला नाही. याच्या बातम्या फक्त प्रादेशिक नाही तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चॅनलवर सुद्धा झळकल्या. त्याचे सगळे लाईव्ह प्रेस फुटेज आपल्या समोर दिसले. त्या लाईव्ह प्रेस फुटेजमध्ये कशा पद्धतीने ते ड्रग्ज मिळालं, आर्यन खान कुठे होता, काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या. मग एक दुसरी धाड पडली, ती प्रांजल खेवलकरवर पडली. प्रांजल खेवलकर अर्थात एकनाथ खडसे यांचे जावई. प्रांजल खेवलकर हे एका घरगुती पार्टीला जॉईन झालेले होते आणि त्या घरगुती पार्टीमध्ये तिथे चरस गांजा होता असं सांगितलं गेलं आणि त्याचे सुद्धा फुटेज मिळाले, सीसीटीव्ही फुटेज मिळाले. कशा पद्धतीने पोलीस आत आले, नार्कोटिक्स आत आलं, नार्कोटिक्सने कशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई केली, मग कुठे कुठल्या पर्समध्ये कुठल्या पुडीतून कोणत्या कागदातून कसा ड्रग्ज मिळाला हे सगळं सांगितलं गेलं. विशेष त्यानंतर पुण्याचे सगळे पोलीस पुढे आले, नार्कोटिक्सची ही सगळी कारवाई करणारे जे लोक होते ते सुद्धा पुढे आले आणि त्यांनी एक जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ते सगळं दाखवलं. हेही नसे थोडके, या पत्रकार परिषदेमध्ये अजून एक व्यक्ती आली जिचा काहीच संबंध नव्हता. एरवी ज्या बाई कुठेच नसतात त्या बाई तिथे चमकोगिरी करायला चमकल्या. मुद्दा हा आहे की जिथे ग्रॅमच्या संख्येमध्ये चरस आणि गांजा मिळाला तिथे पत्रकार परिषदा झाल्या, सीसीटीव्ही फुटेज लगेच माध्यमांकडे आले. मात्र ज्या सावरीमध्ये तब्बल एकशे पंधरा कोटीचं ड्रग्ज मिळालं ना त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं ना त्या संबंधाने एकही पत्रकार परिषद पोलिसांनी घेतली. नार्कोटिक्सने खरं तर त्याच्यातली एक पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, पण ती घेतलीच नाही. या सगळ्यांमध्ये कारवाई करणारे पी I Atmaji Sawant, हे आत्मजी सावंत आजपर्यंत कुणालाही भेटले नाही, बोलले नाही, माध्यमांच्या समोर आले नाही, याच्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. आत्मजी सावंत कुठे आहेत, त्यांच्या जीवाला काही धोका निर्माण झालाय का, आत्मजी सावंतचं नेमकं काय झालेलं आहे, आत्मजी सावंत बोलत का नाहीत? एकीकडे उपमुख्यमंत्र्यांनी लगेचच स्वतः जज असल्यासारखी क्लीन चिट देऊन टाकली. मी माध्यमांना पुन्हा एकदा आठवण करून दिली पाहिजे, ललित पाटील प्रकरणाच्या वेळेला सुद्धा अशाच पद्धतीच्या क्लीन चिट वाटायचं काम देवेंद्रजी करत होते आणि ते सांगत होते की लवकरच आम्ही ड्रग्ज मधला सगळं नेक्सस बाहेर काढणार आहोत, पण ते बाहेर निघालं नाही. फार फार तर थोडेफार दादा भुसे आणि ShambhurajDesai वगैरे डॅमेज झाले, पण ते काही बाहेर आलं नाही. नंतर प्रांजल खेवलकरच्या प्रकरणातही असंच झालं, मी सगळं नेक्सस बाहेर काढणार आहे म्हणाले, नेक्सस बाहेर आलंच नाही. फार फार तर एकनाथ खडसे, रोहिणी खडसे यांना डॅमेज करायचं काम झालं.
आता याही प्रकरणात ते असं म्हणाले की आम्ही सगळं नेक्सस बाहेर काढणार आहोत. नेक्सस बाहेर कधी येणार आहे? नेक्सस बाहेर येतच नाही, येतात ते फक्त आणि फक्त ड्रगचे साठे. कारण पहिल्या दिवशी एकशे पंधरा कोटीचं ड्रग सापडतं, चार दिवसानंतर पुन्हा तिथे लोक जातात, पुन्हा एन डी टी व्हीचा एक कॅमेरा जातो आणि पुन्हा एकदा तिथे तब्बल तीस ते चाळीस लिटरचं लिक्विड स्वरूपातलं एम डी मिळतं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी पाचगणीमध्ये सुद्धा पंचेचाळीस किलोचं कोकेन मिळतं. कारवाई काहीच झाली नाही. हे सगळं नेमकं कुठून झालं, काय झालं याची कल्पना नाही. आता जरा मूळ मुद्दा, प्रकाश शिंदे नेमके कोण? प्रकाश शिंदे असं सांगतायत की माझा या सगळ्या प्रकरणाशी संबंध नाही. तुमचा संबंध नाही, चला मी एक मिनिटासाठी मान्य करते. मग बॅकवॉटरमधलं बांधकाम करू कसं काय दिलं? जे ShambhurajDesai माझ्याबद्दल फार केसेसची भाषा करत होते ते ShambhurajDesai आता कुठल्या बिळात लपलेले आहेत? शंभूराज देसाईंनी कोणती माहिती घेतली ती माहिती अजूनही पत्रकारांच्या समोर आणि माध्यमांच्या समोर का आणली नाही? ShambhurajDesai ही गोष्ट का सांगत नाहीयेत की नेमका तो बाराशे मीटरचा सिमेंटचा रस्ता कुणासाठी बांधला होता? रस्ता बांधण्यासाठी जमीन अधिगृहीत केली होती का? जमीन अधिगृहीत केली तर ती कोणी अधिगृहीत केली होती? याबद्दल ShambhurajDesai कमालीची गुप्तता बाळगतात. जर ही प्रॉपर्टी उपमुख्यमंत्र्यांच्या भावाची नाही आणि कोणीतरी एका क्ष माणसाची आहे तर तो क्ष माणूस असा इतका भारी आहे का की पालकमंत्री ShambhurajDesai सुद्धा कारवाई करायला घाबरतात? ShambhurajDesai अजून कचरतात का बरं? हे सरळ सरळ अनाधिकृत बांधकाम आहे. जी सातबारा त्या दिवशी प्रकाश शिंदे यांनी दाखवली ती सातबारा दाखवताना त्यांनी सर्वे नंबर सतरा मधली सातबारा दाखवली, मात्र जे बांधकाम आहे ते सर्वे नंबर तेरा बी मधलं बांधकाम आहे. तेरा बी ची जी सगळी मिळकत आहे ती सगळीच्या सगळी मिळकत ही कोयनाची मिळकत आहे, म्हणजे ही सरकारी मालमत्ता आहे. जर ती सरकारी कोयना प्रकल्पाची मिळकत जमीन असेल तर या जमिनीवर बांधकाम करण्याची परवानगी कुणी दिली हा प्रश्न आपण आधी विचारला होता, परत एकदा विचारतोय. ते याच्यासाठी की शंभूराज देसाईंच्या सारखी माणसं जी अत्यंत बोलघेवडेपणा करतात, जी फार मोठमोठ्या गप्पा हाणतात, मात्र पालकमंत्री म्हणून ती झिरो असतात. मी मागेही म्हटलं की पालकमंत्री म्हणून ShambhurajDesai हे ढ आहेत, कारण पालकमंत्र्याला कळलं पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय काय आहे. जर त्यांच्या जिल्ह्यामध्ये एकशे पाच टी एम सी क्षमतेचं धरण आहे तर या धरणामध्ये बांधकाम कसं अवैध झालं यावरती त्यांनी का बरं अजूनही तोंड उघडलेलं नाही. ओंकार डिगे बघा, शाहरुख खानच्या पोराच्या प्रकरणामध्ये लगेच आर्यन खानला अरेस्ट झाली, आजूबाजूचे लोक पण ताब्यात घेतली, पत्रकार परिषदा आणि सगळा त्याची मीडिया ट्रायल झाली. परंतु एकशे पंधरा कोटीचं ड्रग्ज मिळाल्यानंतरही जो स्पॉटला माणूस आहे ओंकार डिगे, त्याला अजूनही ताब्यात घेतलं नाही. ओंकार डिगेला पद्धतशीर फरार करून दिलेला आहे का? एकीकडे मुख्यमंत्री असं म्हणतात की आम्ही सगळ्या गोष्टी बाहेर काढणार आहोत. मी वाट बघितली, मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्यदक्षपणावर माझा विश्वास आहे म्हणून मी थांबले वीस पंचवीस दिवस. मला असं वाटलं की ते ओंकार डिगेला आता ताब्यात घेतील, पण ओंकार डिगेला ओंकार डिगे फरार झाला. रणजित शिंदे कुठे आहे? जो दरेगावचा सरपंच आहे, युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे आणि प्रकाश शिंदेचं हॉटेल त्याने चालवायला घेतलं असं प्रकाश शिंदेचा बनाव आहे, तो रणजित शिंदे कुठे आहे? त्या रणजित शिंदेचं नेमकं काय झालं? विशाल मोरेला ड्रगचा मास्टर माइंड असं ठरवण्याचा प्रयत्न होतोय, पण विशाल मोरे ड्रगचा मास्टर माइंड नाही हे आधीच्या जबाबामध्ये स्पष्टपणे आलेलं आहे. ही रेड स्थानिक असं सांगतात की ही रेड शेडवर पडलीच नाही. हा सगळ्यात मोठा गौप्यस्फोट. ही रेड शेडवर पडलीच नाही, ही रेड रेसॉर्टवर पडली असं स्थानिक सांगतात आणि त्यासाठीच्या अनेक गोष्टी, अनेक पुरावे त्याचे प्रमाण म्हणून आपल्याला सांगता येतील. माझ्या हातात एक बातमी आहे. ज्या मुंबई पोलिसांनी ड्रगच्या रेड प्रकरणामध्ये ही जी रेड केली होती त्याच्यामध्ये जो स्पॉट पंचनामा केला होता, या स्पॉट पंचनाम्यामध्ये पंचांकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या. या का बरं कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या? हे पंच ऑन रेकॉर्ड ऑन कॅमेरा बोलायला तयार होते, मात्र चार दिवसानंतर या पंचांची तोंड बंद केली गेली. या पंचांवर कुणाची दहशत आहे? उद्या या पंचांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? पॉलिटिकल प्रिव्हिलेज जर कुणाला द्यायचा नसेल आणि कुठलीही राजकीय शक्ती जर याच्यामध्ये सामील नसेल तर मग पंचांच्या कोऱ्या कागदावर सह्या झाल्या या एवढ्या मोठ्या गंभीर गोष्टीची दखल अजूनही राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री असणाऱ्या आणि सोकॉल्ड पारदर्शक कारभार चालवणाऱ्या देवेंद्रजींनी अजून ती दखल का घेतलेली नाही? याच्यावर ते का बोलत नाहीत? या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्री कधीतरी देतील का किंवा पोलीस डिपार्टमेंट देईल का? जे शेड होतं त्या शेडची जी आम्ही जाऊन पाहणी केली होती त्या शेडमध्ये कुठेही एक शौचालय आहे, एक टॉयलेट आहे, मात्र त्या टॉयलेटमध्ये संपूर्णतः माती पडून ब्लॉक झालेला आहे. ही माणसं इतकी दिवस इथं राहत होती, मग ते कुठे जात असतील बरं प्रातर्विधीसाठी?
साधारणतः पाच किलोमीटर एरियाच्या तर पलीकडे जाणार नाहीत. पाच किलोमीटरचा एरिया तुम्ही तो जो एरिया आहे तो चेक केलाय का? त्याचा फॉरेन्सिक वगैरे काही तपासणी झालेली आहे का? हे लोक नेमके कुठे राहत होते, काय खात होते? कारण तिथे कुठेही चूल नाहीये, गॅस नाहीये, शेगडी नाहीये, पंचनाम्यात तशी नोंद नाहीये. याचा स्पष्ट अर्थ आहे की ही माणसं रिसॉर्टमध्येच राहत होती. I repeat once again, ही माणसं ही रिसॉर्टमध्येच राहत होती, रिसॉर्टमध्येच ती रेड पडली. हे स्पष्ट करण्यासाठी अनेक गोष्टी याला सराउंडिंग मी सांगते की ना तिथे कुठलंही त्या शेडवर टॉयलेट आहे, ना किचन आहे, ना त्यांच्या झोपण्याची जागा आहे, ना बिछाना आहे, ना बेड आहे. आणि असं काहीही नसताना ती राहिली कुठं? स्थानिक म्हणतात की ती रिसॉर्टवरच राहत होती. स्थानिक आता घाबरून बोलत नाहीत. मग ज्या रिसॉर्टवर एवढी मोठी गोष्ट घडत होती आणि जे रिसॉर्ट कोयनाच्या बॅकवॉटरमध्ये अतिशय इल्लीगल पद्धतीने बांधलेलं आहे, ते रिसॉर्ट अजूनही डिमॉलिश का झालं नाही? या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी तीन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करते आणि ते महत्त्वाचे मुद्दे हे आहेत. एक, ओंकार डिगेला अटक कधी होणार आहे? जर तुम्ही ओंकार डिगेला अटक केली नाही तर हा लढा मला अधिक तीव्र करावा लागेल आणि मला यासाठी मग रस्त्यावरची लढाई लढावी लागेल आणि ती लढाईला मी कटिबद्ध असेल.